नमस्कार. दोन दिवसावर मंत्रिमंडळाचा विस्तार होत आहे. आम्हाला ठामपणे सांगावंसं वाटतं की लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून अत्यंत प्रभावीपणे, कणखरपणे जातीचे पाच दहा हजार मतं नसताना सुद्धा आणि देशमुखाची गडी अभेद असताना तीन सहकारी साखर कारखाने, एक खाजगी साखर कारखाना, त्याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आणि ज्यांचे पिताश्री महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आठ वर्ष होते त्यांच्या गडीला सुरुंग लावायचं काम करणारे लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील मतदार आणि झुंजार माणसा झुंज दे म्हटल्याप्रमाणे रमेश कराड यांनी मी एम एल सी असलो तरी मला लोकातून निवडून यायचं आहे, मला देशमुखाला चारी मुंड्या चित करायचं आहे, मला धीरजची पाठ लावायची आहे या भूमिकेतनं. आणि ज्या माणसानं एम एल सी मिळाल्यानंतर काम वाटप करताना एक पैसा टक्केवारी न घेता कामाचं वाटप केलं, ज्यांची दारं चोवीस तास लोकांसाठी खुले असतात, आणि म्हणून मंत्रिमंडळाच्या विस्तारात आमचं आम्ही गॅरंटी घेतो की भाजपची जिल्हा परिषद, महानगर भाजपची महानगरपालिका जर आणायची असेल, गटातटाला थारा न देता रमेश कराड यांना जर मंत्रीपद दिलं तर लातूर जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो. माणसाला काम करायची इच्छाशक्ती आहे, खर्च करायची तयारी आहे, दिल आहे, दिमाग आहे, दौलत आहे, आणि त्याचबरोबर ती दौलत म्हणजे जनता जनार्दनाची दौलत. परमेश्वरावर श्रद्धा आहे, अन्नदान आहे, आरोग्य शिबिर आहे, गोरगरिबांच्या संकटात धावून जायची सवय आहे आणि गरजवंताला मदत करणारा रमेश कराड यांना जर ज्यांना लातूर जिल्ह्याच्या राजकारणाची खडान खडा माहिती आहे, प्रत्येक तालुक्यात ओळखणारे कार्यकर्ते आहेत, लोक बोलू शकत नाहीत, ज्या माणसाला एम एल सी केला ते एम एल ए झाले. आता त्यांना जर राज्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद जर दिला तर महाराष्ट्रात एक संघ भाजपा झिरो टू हिरो करण्याची ताकद आणि कुवत असलेल्या व्यक्तिमत्वाला कुणीही डायरेक्ट बोलू शकत नाही, बोललं तरी आवाज जात नाही आणि गटातटाच्या पल्याड पक्ष एक पक्ष, पक्ष दोन्ही पक्ष, पक्ष तिन्ही पक्ष आणि अगोदर राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर जनता जनार्दन, अशा प्रकारचं रमेश कराड ज्याने निलंगा तालुका असेल, औसा तालुका असेल, उदगीर तालुका असेल, अहमदपूर असेल आणि उद्याची लातूर महानगरपालिकेची निवडणूक जर जिंकायची असेल तर डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना थोडंसं स्वातंत्र्य आणि पक्षांतर्गत गटातटाला खत पाणी बंद करून त्या ठिकाणी त्यांना जर संधी दिली, आपण जर पाहिलं काय झालं, डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकरांना उमेदवारी दिल्यामुळं याचा परिणाम औसा विधानसभा मतदारसंघात, निलंगा विधानसभा मतदारसंघात, अहमदपूर विधानसभा मतदारसंघात आणि लातूर ग्रामीणमध्ये झाला. लिंगायत समाजाने सर्व भाजपच्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान केलं. म्हणून येणाऱ्या काळात ज्या पद्धतीनं आपल्याला एम एल सी केलं त्या पद्धतीनं येणाऱ्या काळात पक्षाची किंवा एम एल सीची जबाबदारी डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर यांना द्यावी आणि रमेश कराड यांना मंत्री केला तर अभिमन्यू पवार असतील, जिल्ह्याचे सर्व नेते कार्यकर्ते एका दिलानं, एका मनानं आणि एका मतानं लातूर जिल्ह्यात महापरिवर्तन केल्याशिवाय राहणार नाहीत. मित्र हो, आम्हाला जे वाटतंय एक प्रामाणिक कार्यकर्ता, सच्चा कार्यकर्ता, निवडणूक मार्केट कमिटीची असेल, निवडणूक खरेदी विक्री संघाची असेल, निवडणूक पानगाव ग्रामपंचायतची असेल, निवडणूक रेणापूर ग्रामपंचायतची असेल आणि त्यांच्या जोडीला नुकतेच जे अधिकारी होते ते सेवानिवृत्त झाल्यानंतर शंकरराव भिसेल तेही तिसरा डोळा उघडतील आणि लातूर जिल्ह्यात चमत्कार घडल्याशिवाय राहणार नाही. ज्याने देशमुखाच्या गडीला दिली तडी आणि मारली जय बजरंग बलीची उडी, आणि म्हणून येणाऱ्या काळात रमेश कराड यांना मंत्रीपद देणं ही काळाची गरज आहे. किंबहुना एक मौका, एक संधी, एक है तो सेफ है या भूमिकेतून त्यांना जर दिला तर भविष्यकाळ हा रमेश अप्पा कराडपेक्षा भाजपसाठी, भाजपच्या प्रामाणिक निष्ठावान कार्यकर्त्यासाठी हा उज्ज्वल राहू शकतो. म्हणून शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.